नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आमच्या शेळ्या म्हणजे लावलेल्या होत्या, तर आता त्या खाली व्हायला आल्यात. तर जे नवीन असतात त्यांना नेमकं कळतच नाही की शेळ्या म्हणजे खाली होणार आहे तर कधी खाली होणार आहेत, क म्हणजे कसं समजायचं की आता दोन तीन दिवसात आपल्या शेळ्या खाली व्हायला आल्यात की नाही.
एक एक म्हणजे हे खड्डा पडतो, चार बोटं जाते तिथं.
तर व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी.
ह्या इथं खड्डा पडतो शिफ्टीच्या इथं आणि काष्टा नारते तिची.
नीट दाखव ना व्हिडिओमध्ये.
इकडून बघ ना,
म्हणजे हे जे खालचे सड आहेत ना, हे एकदम टाईट होतात, ते असे नरम नरम असतात बघा दूध काढल्याच्या नंतर स सड त्यांचे तसेच असतात कायम, म्हणजे दोन तीन महिने आता लावलेले. पण जसं त्या खाली व्हायला येतात ना त्याच्यानंतर ते पूर्ण असे टाईट झालेले असतात.
दूध सोडतात, दूध सोडतात. आता ही लयतले आठ पंधरा दिवस, पंधरा दिवस लय होतील, पण आठ एक दिवस, कारण की ही शेळी आहे ना जेव्हा खाली व्हायची असते ना तेव्हा ती कास सोडते आणि हे खड्डे पडतात, असे चार बोटं जातात त्यांची. हे इथं पण खड्डे पडलेत, चार बोटा शिफ्टीच्या इथं जातात आणि काशीने पण सोडलेली. हिचं तिसरं येते हिचं. आणि ही बहुतेक लागलीच नाही. हे बघा, हिने पण कास सोडलेली आणि हे खड्डे पडलेत. हिच्या अजून टाइम आहे. हिचं पण
टाईम आहे का?
तर ढिल्लेत अजून यांचे, तसे तिचे दूध सोडले.
म्हणजे मित्रांनो तुम्ही थोडं ऑब्झर्वेशन केलं पाहिजे की शेळ्यांमध्ये काय चेंजेस होतात, कधी काय चेंजेस होतात त्याच्यावरनं, आणि तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ते जे जार वगैरे असतो तो शेळ्यांनी खाल्ला नाही पाहिजे, तो तुम्ही व्यवस्थित म्हणजे कुठेतरी ठेव गाडून बिडून असं काहीतरी त्याचं हे केलं पाहिजे, शेळ्यांनी नाही खाल्ला पाहिजे तो. त्याच्यामुळं आपल्याला कळलं पाहिजे की नेमकं कधी खाली होणार आहे, त्याच्यानुसार आपण त्यांच्याकडे लक्ष पण दिलं पाहिजे. तर हे काही सिमटम्स सांगितले की आठवड्याभरामध्ये ह्या खाली होऊ शकतात, हे सिमटम्स दिसतात ह्याच्यावरनं.
आणि डिलेवरीच्या वेळेस पण डिलेवरी करताना घ्यायची काळजी, पोटॅशियम परमॅंगनेटची बाटली करून ठेवायला पाहिजे कधी पण. आता समजा निम्या रात्रीची गरज पडली तर बघा
शेकोटी चाल ना.
आम्ही बाटली करूनच ठेवलेली, म्हणजे माणसाचे हात कसे असू दे, ह्याने धुवायचे आणि डिलिव्हरी करायला सुरुवात करायची.
हे शेकोटी चाल ना.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज खूप पाऊस होता आमच्या इथं रात्रीपासून, दोन तीन दिवस झालेच खूप पाऊस आहे. तरी एवढ्या पावसामध्येच पप्पांनी आमच्या खूप असं हिरवं गवत आणून ठेवलं आहे शेळ्यांसाठी आमच्या, जेणेकरून मम्मीला इकडे तिकडे नाही जावं जायला लागावा.
पावसात आणले,
एवढ्या पावसात चालू पाऊस असताना पप्पांनी आणलंय.
ओले म्हणून पांगून ठेवले. आणि
शेकोटी चाल ना.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि तुमचे काही प्रश्न असतील नवीन नवीन तर ते पण विचारत जा.
अर्ध पण पेटवायला तो डबा चाल इकडं तो सोन्याबाई ठेवलेला ते अख्खा आणि.
खूप खूप धन्यवाद.